सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचे फायदे व नियम. देवतांमध्ये सूर्यदेव ही अशीच एक देवता आहे जी आपल्याला रोज दर्शन देते. सूर्यदेव संपूर्ण सृष्टीला ऊर्जा आणि प्रकाश देतो. यासाठी काही लोक सूर्यदेवाला जल अर्पण करून त्यांचे स्मरण करतात. काही लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करतात. मात्र शनिवारी सूर्यदेवाला जल अर्पण करावे की नाही आणि कोणत्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करू नये याबाबत काही लोकांच्या मनात शंका आहे. असा प्रश्न कोणाच्या मनात असेल तर आज आपण या लेखाद्वारे त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. याशिवाय सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचे फायदे आणि नियमही सांगणार आहेत. शनिवारी सूर्यदेवाला जल अर्पण करावे की नाही किंवा कोणत्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करू नये, काही लोकांच्या मनात वरील प्रश्न आहेत. तर याचे समाधान असे आहे की दररोज सूर्यदेवाला जल अर्पण केले जाऊ शकते. आपण शनिवारी सूर्यदेवाला जल अर्पण करू शकता. जेव्हा सूर्यदेव आपल्याला दररोज नियमितपणे दर्शन देत असतात, त्यामुळे त्यांना रोज पाणी अर्पण करावे. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने फायदा होतो. तुमच्या डोळ्यात दोष असल्यास किंवा डोळ्यांमध्ये कमजोरी असल्यास जेव्हा तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण करता आणि नंतर दर्शन केल्याने डोळ्यांशी संबंधित समस्या दूर होतात आणि डोळ्यातील दोष दूर होतात. सूर्यदेवाला नियमित जल अर्पण केल्याने व्यक्तीची नोकरीत प्रगती होते आणि नोकरीत मान सन्मान प्राप्त होतो. कोणी राजकारणात असेल तर सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने त्यांची प्रतिभा वाढते. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने वडिलांचा पाठिंबा मिळतो. जर तुम्हाला तुमचे हृदय निरोगी ठेवायचे असेल तर सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने हृदय निरोगी राहते आणि हृदयविकार होण्याची शक्यता कमी होते. सूर्यदेवाला रोज जल अर्पण केल्याने माणसाचा आदर वाढतो. एखाद्याला त्वचेशी संबंधित समस्या असल्यास सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास लाभ होतो. सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचे नियम. सर्वप्रथम हे लक्षात ठेवा की सकाळी सूर्योदयाच्या वेळी जल अर्पण केल्यास जास्त फायदा होतो. सूर्यदेवाला जल अर्पण करताना सूर्योदयापूर्वी अंथरूण सोडावे. सूर्यदेवाला नेहमी स्नान करूनच जल अर्पण करावे. सूर्यदेवाला शुद्ध पाणी आणि तांब्याच्या भांड्यातच जल अर्पण करावे.
सूर्यदेवाला जल अर्पण करताना दोन्ही हातांनी भांडे धरून जल अर्पण करावे. तांब्याच्या ताटात कुमकुम, अक्षत आणि लाल फुले पाण्यासोबत टाकावीत. जेव्हा तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण कराल तेव्हा पाण्याचा प्रवाह पाहावा. पूर्व दिशेला तोंड करूनच पाणी अर्पण करावे. जेव्हा तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण केल्यावर किंवा करताना ओम सूर्याय नमः मंत्राचा जप करावा. जल अर्पण केल्यानंतर सूर्यदेवाची प्रदक्षिणा करावी. जल अर्पण करताना शूज, चप्पल घालू नयेत. अनवाणी पायाने सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जल अर्पण केल्यानंतर सूर्यदेवाला अर्पण केलेले पाणी पायावर येऊ नये याची विशेष काळजी घ्या. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.